अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी वॉटर फॉर पीपल इंडिया ट्रस्टच्या the water initiative प्रकल्पाअंतर्गत चिखलदरा तालुक्यातील ग्रामसेवक यांच्याकरिता तालुकास्तरीय गाव पातळीवरील पाणी सुरक्षितता व शाश्वतता नियोजन प्रशिक्षणाचे आयोजन हॉटेल सूर्यकमल येथे आयोजित करण्यात आले. यात गावकऱ्यांच्या सहभागाने गावातील पाण्याचे व स्वच्छताबाबत नियोजन, गाव पातळीवरील पाणी सुरक्षितता आराखडा तयार करण्याच्या कार्यपद्धती, पाण्याचा टाळेबंद, त्यांचे महत्त्व, पाणी गुणवत्ता तपासणी, लोकसहभाग वाढविणे व ग्रामपंचायतीचा सहभाग या विषयांवर सविस्तर प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणाचे उद्घाटन जयंत बाबरे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती चिखलदरा व अविनाश सरोदे, विस्तार अधिकारी, पंचायत समिती चिखलदरा हे होते. तर प्रशिक्षणामध्ये चिखलदरा पंचायत समितीचे सर्व ग्रामसेवक यांनी लाभ घेतला. यात वॉटर फॉर पीपल इंडिया ट्रस्टचे मार्गदर्शक विजयसिंग भदौरिया, विनय हरसवाल, गणेश मांडेकर, अतुल पाटील, नितेश बुटे यांनी प्रशिक्षकांना मार्गदर्शन केले. वॉटर फॉर पीपल संस्थेच्या कार्याची कार्यपद्धती प्रत्येक गावात राबविण्याकरिता निश्चितच या प्रशिक्षणाचा लाभ सर्व ग्रामसेवकांना होईल याची शाश्वती गटविकास अधिकारी जयंत बाबरे, पंचायत समिती चिखलदरा यांनी दिली व याच पद्धतीचे प्रशिक्षण आणखी आयोजित करण्याबाबत आशा व्यक्त केली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.